नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. बलुतं हे दया पवार सरांचं एक अद्भुत असं आत्मचरित्र. या आत्मचरित्राच्या पुढील भागाला सुरुवात आता आपण करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुमची मते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. बोर्डिंगच्या मुलांना खरा हिसका दाखवला तो तुकाराम शिरकांड्यानं. त्याची शाळेतील पहिली एंट्री आठवते. धोतर, डोक्याला जरीचा पटका, अंगात नवा कोरा कोट, त्यावर हळदीचे डाग तसेच. त्याच वर्षी लग्न झालेलं. त्याच्या पेहरावाकडे पाहूनच वर्गात हास्याची कारंजी उडालेली. बोर्डिंगमधील परवड सांगतो. तो पहिल्याच दिवशी जेवणाच्या हॉलमध्ये जातो. तो कोळ्याच्या मुलांच्या मांडीला मांडी लावून एटीत बसतो. बोर्डिंगमध्ये खळबळ उडते. तसा तो हाडापेरानं मजबूत असतो. त्याची नजरच आव्हान देत असते. झालेल्या प्रकाराकडे मी मोठ्या आश्चर्याने पाहतो. तो माझ्याकडे पाहून मिस्किलपणे हसतो. त्या दिवशी तुकाराम बाजी मारतो. मी विचार करू लागतो, खरंच तुकारामसारखं आपल्याला धाडस का बरं झालं नाही? आपल्या बुळेपणाची लाज वाटते. तुकारामच्या धारिष्ट्याची आज संगती लावू शकतो. त्याचे वडील मुंबईला टाकसाळीत कामाला होते. म्हाताऱ्यानं गावी जमीन जुमला घेऊन ठेवलेला होता. तुकारामला बोर्डिंगच्या गोळाभर अन्नाची का बरं मातब्बारी वाटावी? आपल्यासारखा तो काही बाहेर पडला म्हणजे आळीसारखा वळवळणारा नव्हता. तुकाराम आपल्या आडनावाचा उल्लेख श्रीखंडे असा करायचा. शिरकांडे हे आडनाव त्याला आवडायचं नाही. त्या नावामुळे आपली जात जाहीर होते असा त्याचा युक्तिवाद असे. तुकारामची सारी गंमत असे. शाळेत आठवड्याची सुट्टी पडली म्हणजे तो स्वतःच्या गावाला पळायचा. तिथं नुकतीच वयात आलेली त्याची बायको त्याची वाट पाहत असायची. परत आला म्हणजे त्याच्या बायकोच्या कथा सारं सागरसंगीत कथन करायचा. कधी कधी त्याचा बाप मुंबईहून यायचा. त्याला नवीन कपडे, मिठाई देऊन जायचा. पुढं कुठल्या तरी वर्षी तुकाराम नापास झालेला. त्याच्या बापानं माझ्याकडे तक्रार केली, अरे हा एकाही परीक्षेत पास झाला नाही, घरी तरी त्याला कुत्रं मांजर व्हावं की नाही? मुलगा परीक्षेत नापास झाल्यापेक्षा आपल्याला नातू झाला नाही ह्याचं जादा दुःख त्यांच्या चेहऱ्यावर तळलेलं. बापलेकांचं खूपच हसू यायचं.
सणासुदीला मामाच्या गावी औरंगपूरला जायचो. ते तालुक्याच्या गावापासून दोन मैलांवर होतं. जाताना रस्त्याला दोन्ही बाजूंना वडांची गर्द सावली. रमत गमत जायचो. रस्ता सोडला आणि पांदीनं चालू लागलो म्हणजे भोवताली शेतकऱ्याचे लगडलेले मळे दिसायचे. मोटेच्या चाकाचा कुई कुई आवाज व्हायचा. मध्येच रस्त्यानं तहान लागली तरी विहिरीजवळ जाऊन पाणी पिण्याचं धाडस व्हायचं नाही. माझ्या स्वतःच्या गावापेक्षा औरंगपूर मात्र खूपच आवडायचं. सारी घरं ओळीत. महारवाडीत कमालीची स्वच्छता. हे गाव औरंगजेब बादशहानं पाटलाच्या विधवा सुनेला चोळी बांगडी म्हणून दान दिलेलं, अशा खूप आख्यायिका ऐकायला मिळायच्या. मामाचं घर मात्र तसं खूपच लहान. आत जाताना उंबऱ्याची चौकट लागायची. कौलांच्या खाली कितीतरी काळापूर्वी घातलेलं वमान. त्याचे काळपट पुंजके अंगावर पडायचे. मामाच्या घराच्या समोरच त्याच्या मूळच्या घराचे पडलेले अवशेष दिसायचे. हे घर शापित म्हणून तिथं नवं घर बांधित नाहीत. उलट ते खोपीसारखं घर पसंत करीत. पडक्या घराबद्दल त्यांच्या घरात खूपच गोष्टी चालत. तिथं भुजंग फिरतोय हीही अशीच एक गोष्ट. त्या घराच्या खाली मात्र मोठं डबोलं आहे आणि ते तुझ्या आजोबाने ठेवलंय असं मला नेहमीच सांगितलं जायचं. हे आजोबा म्हणजे माझ्या आईचे वडील. त्यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटी खूपच माया जमवली होती आणि ती त्यांनी त्या समोरच्या पडीक घरात खाली खोलवर पुरली असं मामा आजी सांगत. रात्री झोपलो म्हणजे फिरणाऱ्या भुजंगाचं स्वप्न पडायचं. आजोबांना लपवलेल्या डबोल्याच्या आकर्षणापेक्षा त्यानं लपवलेल्या बंदुकीचं आणि तलवारींचं खूपच आकर्षण वाटायचं. झोपेत ह्या वस्तू माझ्या हातात यायच्या. बोर्डिंगच्या कोळी मुलांबरोबर तुंबळ युद्ध करतोय, त्यात आपला जय होतोय असं स्वप्न पडायचं. आजोबा म्हणजे आईचे चुलते तानाजी. हे मुंबईला गोदीत नोकरीला. हे आम्ही मुंबईला असताना आईला एकदा भेटायला आले होते. वडील त्यावेळी गोदीतच कामाला होते. त्यावेळी नवीन भरतीसाठी बिल्ले मिळत. असाच एक बिल्ला वडिलांनी सासऱ्याला दिलेला. ह्या बिल्ल्यामुळं आजोबांना नोकरी लागली. त्यांच्या नोकरीच्या वेळी मुंबईत एक किस्सा त्यांच्या संदर्भात झालेला. कामगारांना लवकर जाथू करत नसत. त्यांची रिट्रेंचमेंट व्हायची. नेमकी आजोबांची पाळी आलेली. वडिलांनी काय करावं? त्यांच्या अंगठ्यावर एक मोठी लोखंडी कांब जाणून बुजून टाकलेली. आजोबांचा अंगठा रक्तबंबाळ होतो. त्यामुळं आजोबा मेडिकल रजेवर जातात. काम करत असताना आपल्याला लागलं असा बहाणा ते करतात. वडिलांच्या क्लुप्तीमुळं आजोबांची नोकरी वाचली याचा आजोबा नेहमी अभिमानानं उल्लेख करीत. अर्थात वडिलांना मागं एकदा तुरुंगाच्या कचाट्यातून सोडवलं होतं, त्याचे उपकार त्यांनी हे असे फेडले होते.
आजोबा केव्हा केव्हा मुंबईहून यायचे. त्यांचं सारं लक्ष गावच्या मंडळींकडे. जमिनीत त्यांनी आपलं मुंबईचं सारं उत्पन्न घातलेलं. काळ्याभोर जमिनी विकत घेतलेल्या. सारखे मनी ऑर्डरी पाठवायचे. मुंबईला ते काटकसरीत दिवस काढीत होते. त्यांचं ध्यानही मजेशीर. रंगानं ते खूपच काळे. गुडघ्यापर्यंत धोतर, अंगात बंडी. त्यालाही कधी गुंड्या नाहीत. त्यांची छाती सतत उघडी. डोक्यावर काळी टोपी. गावी एक दोन दिवसासाठी आले म्हणजे सारे चळचळा कापत. म्हातारपणातही बायको पुढं येत नसे. त्यांचा अंमलच तसा होता. मी मात्र आजोबांची टवाळी करायचो. माझ्यावर ते कधी रागवत नसत. मी त्यांना म्हणायचो, बाबा एवढं कमवतोस मग एखादा वुलनचा कोट का घेत नाहीस? म्हातारा नुसता हसायचा. तंबाखूचं व्यसन सोडून त्यांना कुठलंच व्यसन नव्हतं. मुंबईला निघाला म्हणजे मुलांच्या हातावर एक आणा ठेवायचा. हेच प्रमाण त्यांच्या लग्न झालेल्या मोठ्या मुलांच्याही बाबतीत. म्हाताऱ्याच्या चिकटपणाची मागे चेष्टा व्हायची. त्यांच्या आयुष्याचा शेवट फारच शोकनीय झाला. दहा बारा वर्षांपूर्वीची गोष्ट असावी. त्यावेळी मी सायन इथं रेल्वे क्वार्टर्समध्ये राहत होतो. तेही पोट भाडोत्री. म्हातारा आमच्याकडे जेवायला होता. सायन इथं बिल्डिंगच्या खालूनच रेल्वे लाईन गेलेली. फेस्टिंग ओलांडून जाणाऱ्या पादचाऱ्यांना तिथं नेहमी अपघात व्हायचा. म्हातारा मला नेहमी सल्ला द्यायचा, हे बघ, लांबची गाडी पडली तरी चालल, पण स्टेशनात मधून रूळ ओलांडून जाऊ नको. मी मान डोलवायचो. म्हाताऱ्याचं जेवण झालं म्हणजे त्याला चहाची तलफ यायची. स्टेशनवर तो रात्री चहा प्यायला जायचा. असाच एका रात्री तो जात असताना धावत्या रेल्वेच्या धुडानं त्याला उडवलं. अपघातस्थळी मी गेलो तेव्हा रक्ताचा एक टिपूसही नव्हता. नुसत्या धक्क्यानंच म्हाताऱ्याचं सारं काही आटोपलं होतं. मला नियमितपणे रूळ ओलांडून जाऊ नको असं सांगणारा आजोबा मात्र स्वतः त्या रात्री रूळ ओलांडून गेला. म्हाताऱ्याचं प्रेत कॅरोनरकडून घेण्यास मलाच जावं लागलं. मीच त्याच्या मुंबईत वारस होतो ना. पंचनाम्यात म्हाताऱ्याचे कपडे, चंची नोंदवली गेलेली. म्हाताऱ्याजवळ काही पैसे असावेत ह्याचा अंदाज पोलिसांनाही लागला नव्हता. मी रेल्वे पोलीस स्टेशनात चंचीच्या चोरकप्प्यातून काही नोटा काढून दाखवतो तेव्हा पोलीसही चक्रावून जातात. गावावरून मामा आजी येईपर्यंत बॉडी ठेवणं तसं गैरसोयीचं होतं. म्हाताऱ्याच्या ओळखीसाठी मला कोल्ड रूममध्ये जावं लागलं. साऱ्या उघड्या नागड्या प्रेतांचा खच पडलेला. त्यात कोल्ड रूममधला तो जीवघेणा वास. क्षणभरही तिथं थांबता यायचं नाही. म्हाताऱ्याची बॉडी ओळखणं तसं अवघड नसतं. म्हाताऱ्याला त्या रात्री मीच अग्नी देतो.
दुसऱ्या दिवशी मामा आजी येतात. तोवर त्यांचं सर्वच संपलेलं असतं. वडिलांच्या फंड रिसिव्हच्या पैशाकरता ते गोदीवर जातात. संध्याकाळी परत येतात. तो त्यांनी खूपच बाजारहाट करून आणलेला. मामाच्या अंगावर नवकोर शर्ट झळकत असतं. आजी मामीकरता नव्या साड्या आणलेल्या असतात. मामा खुलासा करतो, गोदीतल्या कामगारांनी वर्गणी काढून काही पैसे दिले होते. मी हे ऐकून उडालोच. उभं राहून कष्ट करणारा बाप कालच गेला असताना हा बाजारहाट करणं कसं सुचू शकतं हे माझ्या टाळक्यातच बसत नव्हतं. माणूस हा किती गूढ आहे हे त्या रात्री माझ्या मनावर खूपच खोलवर बिंबवलं. माणसाच्या ह्या वागण्याचा कार्यकारण भाव तरी कोणता ह्याचा विचार करताना माझ्या मेंदूला शीण आला. म्हाताऱ्यानं मोठ्या कष्टानं मिळवलेली आयुष्याची पुंजी मामांनी एक दोन वर्षातच उधळली. मामांना कष्टाची सवय नव्हती. मुंबईच्या मनी ऑर्डरीवर दिवस मजेत घालवण्याची सवय लागलेली. दोन तीन वर्षांनी जमिनीचा एक एक तुकडा मामा विकू लागले. परिस्थितीनं त्यांची दैना दैना केली. आज मामा मुंबईत पोटापुरती मोलमजुरी करत आहेत. साऱ्या कुटुंबालाच ते मुंबईला घेऊन आले आहेत. त्यात मुलाबाळांचं लेंढार. एका काळी हत्तीसारखे दिसणारे मामा आज उसाच्या चिपाडासारखे आक्रसून गेले आहेत. त्यांचं दुःख पाहवत नाही. तर काय सांगत होतो? हं, औरंगपूरची गोष्ट. मामाच्या घरासमोरच रानू आजीचं घर होतं. ह्या घरातील माझी आजी म्हणजे वडिलांची आई. ह्याच घरात आजीचा जन्म झालेला. आई आणि आजी ह्या एकाच गावच्या. त्यांच्या माहेरचं आडनावही एकच, कसबे. ह्या गोष्टींची मला गंमत वाटायची. रानूही हा मोठा करारी म्हातारा. गंडमाळांच्या दुखण्यानं बेजार झालेला. पण त्याची जीभ दुखण्यातही तशी खूप तिखट. आमच्यावर मात्र त्याची मायेची पाखर. त्या घरी जाण्याची तीव्र इच्छा व्हायची. तसा रानू खूपच गरीब होता. गवंडी काम करायचा आणि कच्च्या बच्चांना सांभाळायचा. पण मामाच्या आणि रानू आजाच्या घरातून विस्तव जात नसे. खरं म्हणजे ते घरभाऊ, एकाच कुटुंबातून वंशवेल वाढलेला. आता वेगवेगळ्या फांद्या, पण त्यांच्यातलं वैर शिगेला पोहोचलेलं होतं. रानू आजाचा एक नातेवाईक विठ्याला राहणारा. हा जागती जोत भगत आहे. तो मुठीनं माणसं मारतो, आमच्या घरावर करणी करतो ह्या भयगंडानं मामाच्या घरातील सारेच पछाडलेले. मामाच्या वाशेरे ह्या गावची सासू होती. तिला मूलबाळ काहीच झालं नाही. मामीला मात्र पुढं बरीच मुलं झाली. पण तिचा गर्भ दुपावतो ह्याला विठ्याचा भगतच कारणीभूत हा मामाच्या सासूनं सर्वांचा गैरसमज करून दिलेला.
मामाच्या सासूच्या अंगात देवी यायची. रात्र झाली, जेवणखाणं आटोपलं म्हणजे मामाच्या सासूच्या अंगात यायचं. कपाळावर लाल भडक चांदीचा रुपया एवढं कुंकू, केस सोडलेलं ही गोरीपान बाई जेव्हा रात्रीची घुमू लागे तेव्हा माझ्याही जीवाचा थरकाप व्हायचा. तिच्यापुढं रिंगणभर कोंबडं उतर, तीन वाटेवर जाऊन उतारा टाक हा प्रकार सतत चालायचा. अशीच एक पावसाळ रात्र आठवते. बाहेर धुवाधार पाऊस कोसळत असतो. विजा कडाडत असतात. डोळ्यात बोट घातलं तरी बाहेरच्या अंधारात दिसत नसतं. त्या रात्री विठ्याच्या भक्ताकडून मूठ येणार म्हणून देवीनं जाहीर केलेलं असतं. सारं घर संचित. मूठ असते तरी कशी ह्या भावनेनं मीही जागा. जीव मुठीत घेऊन बसलेला. आता मूठ येईल आणि घरातील कुणाही माणसाला रक्ताच्या गुळण्या पडतील ह्या भीतीनं सारंच गारठलेले. केव्हा झोप लागते हे कळत नाही. पहाटे उठून बघतो तर घराची समोरची भिंत कोसळलेली. देवीमुळंच मूठ कुणाला लागली नाही, भिंतीवर बला गेली म्हणून साऱ्यांनी श्वास सोडलेला. मुठीमुळं भिंत पडली की बाहेरच्या धुवाधार पावसामुळं हे माझ्या बालमनाला कोडं पडलेलं. लिंबाला टाचण्या टोचलेल्या. असं टोचण्या टोचलेलं लिंबू हवेतून भिरभिरत येतं आणि माणसाचा प्राण घेतं. हा प्रकार पुढं पुढं मला हास्यास्पद वाटू लागला. मामाच्या घराच्या अगदी उलट रानू आजीच्या घरातील मानसिकता. रानूजी हा तालुक्यातील बोलका माणूस. जाहीर सभेत हा मधूनच प्रेक्षकांतून उठे आणि भल्या भल्यांना प्रश्न विचारून भांडावून सोडत असे. आंबेडकरी चळवळीत तालुक्यात हिरहिरीनं भाग घ्यायचा. ह्यामुळंच असेल कदाचित, पण आपल्या मुलांना शिकवावं ही त्याची जिद्द होती. त्यानं आपल्या मुलाचं नाव रावसाहेब ठेवलेलं. हाच रावसाहेब कसबे म्हणून पुढं नावारूपाला आलेला विचारवंत. नकळत त्यानं आपल्या वडिलांचा हा गुण उचललेला. सध्या संगमनेर कॉलेजात हा राज्यशास्त्राचा प्राध्यापक आहे. रानूजीच्या घरात परंपरेनं चालत आलेलं देवीचं ठाण. घरात कुणी देवीला पूजत नव्हतं, पण सणासुदीला गावातील मराठा स्त्री पुरुष महारवाड्यात देवीच्या पूजेला यायचे. देवापुढं पाठीभर नैवेद्य जमत. रावसाहेबांचा लहानपणाचा मजेदार किस्सा आठवतोय. हा त्यावेळी तालुक्याच्या गावी शाळेत शिकायचा. ह्यावेळी त्याच्या अंगभर खरूज झालेली. घरातील देवी कोपल म्हणून तुला खरूज झालीये असं गावकरी त्याला चिडवीत. मुठी एवढं ते पोरगं. काय मनात आलं कुणास ठाऊक. घेतली कुदळ आणि देवी खणून काढली. शेंदूर लावलेला दगड खोलवर जमिनीत पुरला. त्यानं बेभान होऊन तो बाहेर काढला आणि समोरच्या उकिरड्यावर फेकून दिला. सारा गाव तोंडात बोट घालून हा प्रकार पाहत होता. रानूजी मात्र गालातल्या गालात हसत होता. आता देवी ह्यांच्या घराचं वाटोळं करणार असं गावकरी कुजबुजत होते.
पण आज एवढ्या वर्षांनीही बघतोय त्या घराची भरभराटच होत आहे. भौतिक नाही पण ज्ञानवृक्षाची शाखा बहरलीय. औरंगपुरात माझ्यावर चांगलीच बेतली होती. त्याचं काय झालं? असाच मी सुट्टीत मामाकडे आलेलो. मारुतीच्या देवळापुढं खूपच गर्दी दिसली म्हणून देवळाकडे गेलो. तिथं पाहतो तो एक माणूस हातात वाहन घेऊन मारुतीवर धावून जातो आहे. त्याला आईमाईवरून शिव्या देतो आहे. तू तर जागती ज्योत देव असशील तर प्रचिती दाखवशील, असं देवाशी जोरजोराने भांडतो आहे. साऱ्या मंडळींनी त्याला वेड्यात काढलेलं असतं. त्याच्या मेंदूचा थोडासा तोल गेलेला दिसत असतो, पण तो जे बोलत असतो ते मात्र मला पटत असतं. क्षणभर मी विचार करतो, गावकरी जर एवढं सहन करतात तर आपण देवळात गेल्यामुळं असं काय आकाश कोसळणार आहे? मी देवळातील गर्दीत मिसळतो. तसं मी काही आतापर्यंत गेलो नव्हतो. काही पायऱ्या चढून चौथऱ्यावर बसलेला असतो. एका माणसाला माझा संशय येतो. तो विचारतो, कुणाचा रे तू? मी उत्तर देतो, कसबेकडे आलोय, ते माझे मामा आहेत. मराठा सनसनीत शिवी देतो, तुझ्या आईला देव बाटला ना. माझ्याकडं साऱ्यांचं लक्ष जातं. देवाला वाहन दाखवणाऱ्या वेड्याला सोडून दिलं जातं आणि सारे माझ्याभोवती धक्काबुक्की करतात. एक सनकन कानामागं जाळ काढतो. मगाशी देवाला शिव्या देणारा माणूस मी शोधत असतो. तो तरी आपल्याला ह्यातून सोडवील असं वाटत असतं. आजी येते, सर्वांच्या पुढं पदर पसरते. तेव्हा कुठं माझी सुटका होते. पुढे बऱ्याच काळानं समजतं की देवाला शिव्या देणारा माणूस हा सत्यशोधक समाजाचा कार्यकर्ता होता. मारुतीच्या देवळाला खरं म्हणजे जमीन महारवाड्यातील मुकादमानंच दिलेली असते. देऊळ बांधण्याकरता महारवाड्यातील लोकांनीही कष्ट उपसलेले असतात. पण देवळात मारुतीची प्रतिष्ठापना होते आणि त्या दिवसापासून महार मांगांना देवापासून दूर ठेवलं जातं. औरंगपूरच्या महार मंडळींनी पाण्याकरता दिलेला संघर्ष मात्र खूपच रोमहर्षक आहे. त्या काळी काही एक गाव एक पाणवठा अशी चळवळ नव्हती, पण महाडच्या पाण्याचा संघर्ष कानावर नक्कीच आला असावा. शिवाय त्यांच्या गरजेतूनही हा वाद छेडला गेला. महार मंडळी पावसाळ्यात ओहळाचं पाणी पित, तेही अर्ध्या मैलावर. उन्हाळ्यात ओहोळाटे. त्यावेळी त्यांचे खूपच हाल होत. मारुतीच्या देवळापाशी गावची गार पाण्याची मोठी विहीर होती. तिच्यावर सारखं चाक गरगरायचं. महारमांग स्त्रिया तासनतास पोहराभर पाण्यासाठी ताटकळत बसत. कुणाला दया आलीच तर एखादा पोहरा ओतला जाई. कायदा तसा महारांच्या बाजूला होता. त्यांनी कचेरीत अर्ज विनंत्या करून पाहिलं, पण गच्च शासन जराही ढळेना. शेवटी त्यांनी एके दिवशी संघटित होऊन विहीर पोहरा टाकला.
स्त्रिया कंबर कसून सर्वांच्या पुढं. गावात खळबळ माजली. सर्व गावाकरता वेगळ्या हौदाची कल्पना पुढे आली. पण आम्हाला वेगळ्या तोट्या नकोत, आम्ही गावच्याच विहिरीवर पाणी भरू हा हेका महार मंडळींनी सोडला नाही. शेवटी पंचायत भरली. महार मंडळींना त्याच विहिरीवर वेगळं चाक लावण्याची परवानगी दिली. आहे की नाही गंमत? खाली विहिरीत मराठ्यांचा आणि महारांच्या पोहऱ्याची सलगी होते. पण एकच चाक असू देण्यात त्यांचा जातीचा अहंकार दुखावतो. आजही तिथं गेलात तर वेगळं चाक दिसेल. आयुष्यात प्रथम मी बोहडा पाहिला तो तिथेच. होळी पेटली म्हणजे हा खेळ खेळला जायचा. हा एक नाचाचा प्रकार. रामायण महाभारतातील सोंग सजून आलेली. तोंडापुढं अक्राळ विक्राळ मुखवटे. पाठीला मोराच्या पिसासारखी भली मोठी ताटी. नाचणाऱ्याचे हात ताटीला बांधलेले, तर कधी हातात आयुध. नाचणाऱ्याच्या पायात चाळ. नाच गणपती मागून साजरा येती हे गाण्याचं पालुपद. सोबतीला वाजंत्र्याचा तापा किंवा मांगांचं डफडं सनई. गाण्याचा एकच रिदम. रावणाचं सोंग नाचवणं हा गावात मोठा मान, कारण त्याची दहा तोंडं घेऊन नाचावं लागे. ह्याकरता मोठी देणगी द्यावी लागे. महारा पोरांना मात्र हा खेळात प्रवेश नसायचा. अक्राळ विक्राळ लाल रक्ताच्या रंगाच्या लवलवत्या जिभा, अजस्त्र तोंड आणि लखलखणारी आयुधं हे बोहड्याचं प्रतिबिंब मनावर उमटलेलं. दक्षिणेत अलीकडे कालिकतला गेलो होतो तेव्हा ह्याच बोहड्यांची सुधारलेली आवृत्ती पाहावयास मिळाली. हा सारा आर्यांच्या दिग्विजयाचा इतिहास, जमीन पादाक्रांत करणाऱ्यांचा. विसाव्या शतकातही त्यांचे असे अवशेष मागं राहिलेले आहेत. एक सांगायचं राहिलं, औरंगपूरला आम्ही जावई होणार होतो. हे गाव तसं सारंच मामाचं, त्यामुळं गेलो म्हणजे जावई आलेत असं बायका चिडवीत. मुकादमाची वयात आलेली एक पोरगी होती. काळी सावळी, शरीराने ठसठशीत. मुकदमाचं तसं महारवाड्यात तालेवार घराणं. घरात दुधुपतं इंग्रजी कौलाचं टुमदार घर, जमीन महामूर. हे मुकादम गोदीत माल वाहण्याचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे. त्या काळात त्यांनी ह्या धंद्यावर खूपच माया जमवलेली. त्यांची पठाणासारखी बायको ही तर सोन्यानं लगडलेली. मी गेलो म्हणजे ते हमखास चहाला बोलवीत. लहान असताना त्यांच्या घराच्या अंगणात मला कुत्रं चावलेलं. लहानपणी माझा किनरा आवाज. त्याची बाई नक्कल करून मला चिडवी. अशावेळी उंची लुगड्याच्या नऊवारी बोंगा सांभाळीत त्याची मुलगी माझ्या अवतीभोवती असायची. ही खुदखन असायची. आपल्या वयाच्या मुलीनं माझ्याबद्दल काही बाई सांगायची.
मी मात्र तिच्याकडे डोळे वर करून पाहतही नसे. त्यांच्या घरातही मी लग्न करावं अशी सर्वांची इच्छा. मला मात्र त्या वयातही श्रीमंत मंडळींबद्दल एक कमालीची तुच्छता असे. ते असतील तालेवार, पण आपण काही विकले जाऊ नये असं वाटायचं. शिवाय आपल्याला बायको अशी काही काळी नको असते. गोऱ्या मुलींची स्वप्न पडायचं. मुलं कशी वाण्याबामणासारखी व्हावीत असं स्वप्न तरंगून जायचं. माझ्यावर त्यांच्या वैभवाची मात्र शेवटपर्यंत चालली नाही. मुलीचा भाऊ तसा करता सवरता. तो शिक्षणाची चेष्टा करायचा. म्हणायचा, शिकलेला मेव्हणा काय कामाचा, आमच्या घरात धान्याची पोती मोजणार आहे काय? ह्या सर्व गोष्टींमुळं माझ्या मनात असंतोष खदखदायचा. एकदा मुलीनं अंगणातील कुत्र्याच्या पिलाला लाथेनं ओढून दिलं. ते केकाटात लांब पळालं. मी उगाचच कळवळलो. ह्या श्रीमंतीच्या तोऱ्यात उद्या आपलीही अशीच अवस्था तर होणार नाही ना, असं क्षणभर वाटलं. माझ्या आजीला मात्र हा सोयरा संबंध मान्य नव्हता. आपल्या भाच्यानं उद्या दुसऱ्याच्या दारात उतरावं ही कल्पना त्यांना मान्य नव्हती. आणि मामाची मुलगी तर गुडघ्या एवढी. त्यांची तशी पंचायत झालेली असं हे जावई प्रकरण. मुंबईला विसरणं तसं शक्य नव्हतं. हे शहर मला माझ्या मुक्तीचं शहर वाटत होतं. वडील गेले असले तरी मुंबईत कावाखान्यात तात्या होतेच. कधीकधी सुट्टीत त्यांना भेटायला मी जायचो, तर पाणी बदलण्यासाठी ते गावी यायचे. ते आले म्हणजे त्यांच्याबरोबर काकू आजीही येत असत. तात्यांचं हे दुसरं लग्न. काकू दिसायला खूपच छान. गावी आली म्हणजे तिच्या अंगावर भरजरी मोरपंखी पैठणी असायची. वज्रटीक, नथ असे सोन्याचे दागिने असायचे. पायात चांदीचे तोडे. सारं गाव टकमका बघायचं. गावी आली म्हणजे काकू पाहुण्यासारखी बसून राही. आमची पडती बाजू होती. आई सारे कष्ट उपसायची. आईचं फाटकं जुनेर, तोंडावरची लाचारी, पांढरं कपाळ हे सारं उठून दिसायचं. का कुणास ठाऊक, माझ्या मनात मात्र कालवा कालव व्हायची. त्यात आईला गंडमाळा झालेला. एक गाठ फुगून बरी झाली नाही की दुसरी फुटायची. गाठीचं सारखं ठसठसणं. तिच्या अंगाची लाही लाही व्हायची. पण मुंबईवाल्या काकूला कोण काम सांगणार? माझ्या आतल्या आत संताप अनावर व्हायचा. अंगावरचं दुखणं सांभाळून आईसारखी हलत राहायची. तात्याही गावी येत तेव्हा खूपच रुबाबात असे. अंगात उलनचा कोट, चकचकीत चमकीचे बूट, वळणदार मागे वळवलेले केस. तात्या हिरोच दिसायचे. त्यांच्या संदर्भात एक घटना आठवते. अगस्तीच्या यात्रेला आम्ही सर्व गेलेलो. महारकुंडापाशी सर्वांनी यात्रेत पथारी टाकलेली. अशावेळी एक काळीसावळी बाई सारखी आम्ही बसलो होतो तिथं चकरा मारू लागलेली.
आईनं त्या बाईला ओळखलेलं असतं. ती तात्याची सोडलेली पहिली बायको असते. तात्यांना एकाएकी काय वाटतं कुणास ठाऊक, ते झटक्यानं उठतात. समोर ऊसाची गाडी असते. त्या गाडीतून एक लांबलचक ऊस उपसतात आणि त्या बाईला गुराढोरासारखं बडवू लागतात. यात्रेतील माणसं त्या बाईची सुटका करतात. बहुधा तात्यांचा अहंकार तिनं दुखावला असावा. सोडलेल्या बाईनं एवढं ताठ्यानं वागावं त्यांचा त्यांना राग आला असावा. बाईची बरी खोड मोडली असाच भोवताली सूर. त्या सोडलेल्या काकूचाच मी पुढे बराच काळ विचार करतोय. काकूनं मनाचा कोपरा निश्चित हलवला. तेवढं आपलेपण सध्याच्या काकूबद्दल का वाटलं नाही? ही घटना सोडली तर तात्या मनानं खूपच चांगले होते. आमच्यावर तर त्यांचं खूपच लक्ष. आमच्या फाटक्या संसाराला त्यांचा थोडाफार हातभार लागत असे. ते आले म्हणजे बहिणीला आणि मला नवी कापडं आणीत. एकदा तर त्यांनी नवीन चप्पल दिली आणि त्याच दिवशी मी ती हरवली. त्यांनी न रागवता मला नवीन घेऊन दिली. मुंबईचा खजूर आणि पाव हमखास मिळे. चहाबरोबर पाव, तेही कडक ब्रूनवाले खाणे हा आनंद वाटे. त्यांच्याबरोबर मुंबईचा बाजारहाट असे. त्यात बोंबील, सुकट, मांदल्या हमखास असे. ते आले म्हणजे घरात हटकून सागोती शिजे. तालुक्याहून बकऱ्याचं मटण आणलं जाई किंवा कोंबडीचं बरबाट मिळे. दरवर्षी तात्या गावी कधी येतात म्हणून मुंबईकडे आम्ही डोळे लावून बसत असू. दिवाळीच्या सुट्टीत मी मुंबईला जात असे. जाताना मन मात्र कात्रीत सापडल्यासारखं. काकूला आम्ही मुंबईला आलेलं आवडत नसे. ती द्वेष करायची. आई मात्र बळेबळेच मुंबईला ढकलीत असे. एकतर मुंबईला गेल्यामुळं वर्षभर पुरतील असे एक दोन कपड्यांचे जोड मिळत असत. शिवाय पुस्तकांना पैसे. मी गेलो म्हणजे काकू घालून पाडून बोलायची. तात्यांना सांगायची, हा मोठा झाला म्हणजे काय तोंडात मूत्र आहे काय? मी ह्या जिवारी बोलण्यानं दुभंगून जायचो. एकांतात जाऊन मोठ्यानं रडावंच वाटायचं. आज जेव्हा काकूच्या बोलण्याचा मी विचार करतो तेव्हा मला तिचा राग येत नाही. आज मी विधवा काकूला आणि तिच्या मुलाला किती सबकतोय. माझ्या संसाराची भोकं बुजवताना नाकी नऊ येतात. मागच्या पिढ्यांना हे असं कसं शक्य झालं असतं? आज सारेच नात्याचे बंध तुटलेत. माझ्या वडिलांत आणि तात्यात जो प्रेमाचा धागा शेवटपर्यंत होता तेवढाही आज माझ्या चुलत भावात आणि माझ्यात नाही. आमच्यात ह्या भिंती कुणी निर्माण केल्या? तर मित्रांनो, बलुतं या कादंबरीच्या आजच्या भागाला मी इथेच विराम देते. भेटूयात पुढील भागामध्ये. तर असाच लोभ आणि असंच प्रेम आपल्या चॅनलवर सदैव असू द्यात. धन्यवाद.